नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक चौदा October दोन हजार पंचवीस, संध्याकाळचे वाजले आहेत पावणे सात आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, पावणे सात वाजलेले आणि पावणे सात वाजता सध्याची परिस्थिती बघताय तुम्ही, जवळपास दोन लाईन इकडे आणि दोन लाईन पुढे अशा चार लाईनींची आवक आहे. मित्रांनो, पावणे सात वाजलेले आता. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पावणे सातपासून सातपर्यंत म्हणजे जवळपास साडेसहापासून ते सातपर्यंतचे बाजारभाव कळून जातील टोमॅटोचे काय चालू होते. संध्याकाळचे पण बाजारभाव जाणून घेणं हे खूप गरजेचं असतं मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे गुवाहाटी लोकल एक्सपोर्ट शाहूचे आर्यमान एकशे आठ वीस अठ्ठेचाळीस या सर्व व्हरायटींचे आपण बाजारभाव व्हिडिओमध्ये दाखवलेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार बाजारभाव कळून जातील. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ. वीस किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील संध्याकाळच्या मंडीमधले. काय मागितलं का नाही? का मागितलं का नाही?
मागितला ना.
किती ना?
तीनशे एकवीस ने मागितला.
तीनशे एकवीस. बरं, कुठले आपण?
हा.
कुठले? आंबेवाडीचे का? बरं, निफाड. तीनशे एकवीस ना अरे मान ना?
अरे मान.
बरं बरं, तीनशे एकवीस ना मागेले. गुवाहाटीला का लोकलला?
नाही, लोकल वाल्यांनी मागितलं.
लोकल वाल्याने मागितलंय.
काय ते परवडत नाही हो. काय आता काय करावं, पण मग आता बरं आहे, आहे ते आहे.
बरोबर आहे ना, थोडे अजून चांगला भाव पाहिजे थोडासा.
बोला ना शेठ. क्या भाव बोला ना तुम्ही.
बरोबर बरोबर.
तुम्ही बोला.
पावणे दोनशे, पावणे तीनशे, पावणे तीनशे.
तीनशे अक्कावन्न लावा.
तीनशे.
तीन सौ रुपये.
नहीं नहीं, तीनशे
तीन सौ रुपये.
तीनशे अक्कावन्न.
हाँ, तीन सौ रुपये.
तीन सौ इक्कीस में मांग के गए, फिर भी हमने नहीं दिया.
तीन सौ रुपये.
तीनशे अक्कावन्न लगा दे. माल सब एक ही है, एक ही वक्कल.
हाँ, नहीं, तीन तीन सौ रुपये लगेगा बस.
नहीं भाई, माल नया है ना वो.
किधर की मंडी? मंडी किधर है?
मंडी है आजमगढ़.
आजमगढ़ की. ओके. दादा, हे किती मागितले? काय लावेले? नमस्कार.
मीडियम माल आहे.
मीडियम आहे.
तीनशे रुपये लावले त्यांना.
तीनशे का? बरं बरं बरं, ओके. मीडियम तीनशे. काय भाव मागितलंय? का काय पावती? तीनशे एकवीस. पगार पगार हो.
पगार का?
shetikatta चॅनल. काय तीनशे एकवीस का?
तीनशे एकवीस.
काय गुवाहाटीसाठी मागितला का लोकलला? दे ना, लोकलला घेतला का? पी एस बाबा.
पी एस बाबा.
ओके, लोकलसाठी तीनशे एकवीस.
आम्ही म्हणतोय साडेतीनशे.
नाही नाही होत कोणत्या गाड्यावर नाही होत.
आम्ही साडेतीनशे म्हणतो.
साडेतीनशे. हा, साडेतीनशे घेतले तर ये ना खाली व्हाल. बरोबर आहे का?
मग दहा वीस रुपये कमी होऊन जाता ना.
हा, ते तर आहे. प्रत्येक गाड्यावरच आहे. बागांचे कसे निघाले तुमच्याकडे बाग? पातळ आहे. कुठले आपण? शिरसगावचे.
शिरसगाव.
पातळ निघाले का? अवघड आहे. सगळीकडे या वर्षी बागांची पण तीच परिस्थिती. माल निघतोय पण खूप बारीक आहे.
कमी.
हा, जिरून जातो तो. बरोबर. काय लावेले?
मामाला तीनशे एक रुपये लावेले. पीक झालाय मामाचा, डोळे झाकून खाली करी द्या मामा. कमी होत्या मग मग कमी करायचे का साडेतीनशे लागतं मामा,
तीनशे एकवीस लावा.
<laughs>
तुम्हाला माहिती आहे ना. मग एमकेचं काम कसं आहे, नाम नाही ब्रँड आहे डायरेक्ट.
याचे लावले का तीनशे एक?
मग अकराशे रुपयापासून मामाचा माल घ्यायले,
तीनशे लावले.
तीनशे.
अकराशे रुपयापासून प्रत्येक भाऊ.
अरे एकशे आठ व्हरायटी
एकशे आठ व्हरायटी चांगली आहे, पण थोडं धरलं कच्चं गळून जात नाही.
कच्च फळ ड्रॉपिंग होतं. ओके ओके. आणि पिकल्यावर पण लवकर ड्रॉपिंग होऊन जातं ना?
पिकाच्या टायमालाच पडत ते.
पडत का? हा हा. त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या तुम्ही?
उपाय नाही आपला. अरे माणसानं
<laughs> नाही नाही, काय डायमर वगैरे नाही फवारती का मग?
हा
डायमर वगैरे नाही फवारती?
फवारतो ना, एवढं फुगले काय गरज नाही पडत.
बरं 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 बरं.
मामा गोल्टी किती आज आहे का? गोल्टी खाली करा गुजरातच्या गाडीत. कलर ते लालचा असेल ना त्या दिवस सारखं लाल पण टाकून द्या आता गुजरातच्या.
शाहू काय मागितली? शाहू
साडेचारशे मागितली पण नाही दिली.
साडेचारशे ना. कुठले आपण?
मोडी
मॉडी. बरं बरं. कितवा कुडा वा शाहूचा?
शाहूचा अकरा तोडा आहे.
अकरावा तोडा का? अं, कशी व्हरायटी शाहू?
चांगले, आम्ही तीन वर्षापासून
तीन वर्षापासून लावता. आणि ॲव्हरेज कसं निघतं?
ॲव्हरेज आता दोन वर्ष थोडं कमी निघालं, पण ह्या वर्षी आर्यमानच्या तोडीने निघाला आमचा.
हा ना, बरं बरं. म्हणजे एकरी अं, एकरी आपण पंधराशे सोळाशे सतराशे कॅरेट धरून चालायचे का?
आता आमच्या आता आज बाराशे पर्यंत जाऊ, अजून किती निघता अंदाज नाही, पण चांगले काय
एकरी. बरं बरं, ओके.
मंदीत सगळ्यात चांगली व्हरायटी.
हा ना, साडेचारशे रुपये आज मागितलेले आहे. ओके, अकरावा तोडा आहे शाहू, मॉडीचे शेतकरी आहे. बरं.
एकच वकल आहे.
एकच वक्त वर जाऊन पडल्या.
शाहू भी ले चालू किया क्या सेठ? हाँ, क्या मियाँ
ले लेंगे साहब भी.
बोला काय बोला. खाली व्हायचं,
ले लेंगे, ओके, कोई दिक्कत नहीं.
खाली व्हायचं एकच मला शब्द.
दादा आता तुम्हाला माहिती आहे ना, त्यांच्या एका साडेचारशे मागून गेले, त्यांना विचार दिली नाही मी पावणे पाचशे
साडेतीनशे रुपये हिरवी पडची बनवून दिली. मा काय त्यांना माहिती काम, त्यांच्या घरचा माल मा खाली होतो ना. किती आहे?
अठ्ठावन्न नाही ना,
अठ्ठावन्न. एकच वकल आहे ना?
एकच वक्त गोलती आहे.
काय लाव फायनल बोला.
मी सांगितले दादा त्यांचे ते त्यांना विचार खोटा असेल माणूस गेला
साडेचारशे न मागितलं तर
नाही दादा, एकदम प्रामाणिकपणे सांग, म्हणजे आपण लबाड बोलण्याचं काम नाही
कितीचे? चारशे एक
खाली वाला वाला भाव है भाऊ.
दादा. माली वैसे है, खाली होने कोई दिक्कत ही नहीं उस माल को,
मीडियम बहुत है.
मीडियम ही रहता है दादा. कड़क कितना है वो देखो ना, शाइनिंग कैसा है उसका वो देखो, टिपका नहीं, खराब नहीं, कुछ नहीं.
हम दादा से पचास साठ रुपये खरीदी किया सौ रुपये.
जो उसकी आपकी मर्जी, वैसी कोई बात नहीं. एवढंच नाही होणार. तुम्हाला माहिती आहे आपलं काम प्रामाणिक आहे, काही लबाड काम नाही. भाव ते इथे वेल त्यांना विचार, एक मिनिट मागून गेले का नाही, पाच मिनिटं थांब त्यांना नाही होणार.
<laughs> मागितलं ना.
तुम्हाला एक सांगू का दादा, परवाच्याला खाली केलं त्यांनी डायरेक्ट गाड्यावर बोलवलं, पण डायरेक्ट गेलं का प्रॉब्लेम येतो म्हणून डायरेक्ट नाही गेलं.
तेव्हा खाली करणार नाही. चारशे रुपये ना शिवपुरीला ना पॅक जाळी भेटू राहिली, ती
हा, बरोबर.
काही हरकत नाही, घेऊन टाका.
पण पंचवीस किलो
<laughs> का हो माऊली,
<laughs> खरंय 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 खरंय.
पंचवीस किलो जाळी मिल रही डायरेक्ट.
कोई दिक्कत नाही दादा, काहीच अडचण नाही भाऊ. आम मिळती ना मग अडचण नाही ना, आम्ही कुठं काय म्हणतो.
काय लावित होते, काय लावित होते मीडियमचे?
बोला काही नाही डायरेक्ट.
हा का? याचे काय लावले ते पगार? हा, शेती काटा.
त्यांचं चॅनल
हा, शेती काटा का हो? याचे काय लावले ते का नाही?
याचे लावले साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. आणि याला काहीच म्हणे ना.
ठीक आहे, त्याचे दोनशे आणि एकवीसशे पाव दिले त्याला.
हा का? बरोबर.
मला याचे पावणे चारशे लावा आणि याचे तीनशे लावा.
हा हा.
मलाच काय अडचण नाही ना.
आज मंडी तशी आहे ना,
मंडी कशी मंडी वाढेल ना.
नाही नाही, माल चांगला आहे ना.
आजच्या मंडीची मानते जास्त भाव दिला पाहिजे.
आणि याच्यात बारीक दाखव म्हणलं डायरेक्ट बोलानच नाही काही.
बरोबर. माल चकाक आहे ना, मस्त आहे, क्लीन माल आहे तुमचा.
प्लेन माल नांदगाव डोंगरगावचे.
कुठले आपण? बरं बरं, ओके. डोंगरगाव. कितवा कुठं हा?
हा सहावा पुरा.
सव्वा. आणि हा
ते आता उलट आले, अजून एक पुढा होईल.
सहा का? बरं बरं, ओके.
पण त्याला पत्तीच नाही त्या प्लॉटला राहिलं.
हा ना, संपलाच बा आता.
संपला ना.
अरे मान ना, आता नवीन चालू झालेले काही प्लॉट आहे का?
अरे मग एकशे आठ
एक दोन कुड्याचे असे किती प्लॉट आहे तिकडे?
आता त्याला नाही अजून चालू नवीन नाही अजून दहा बारा दिवसानं म्हणजे होतील काही.
नाही का? म्हणजे कश किती प्लॉट आहे तरी?
एकदम तुरळक एक अर्धा.
तुरळक आहे का?
हा,
बरं बरं, ओके, चालेल.
बाकीचे पावसामुळे पूर्ण जाम झालं.
जाम झाले, धुई पण पडते आता. ओके.
पादाडमुळे ते राहिले पत्तीच राहिलं पार.
हा, बरं बरं. भाऊ, काय रेंज आपली?
किती हो?
हे सत्तावीसशे
आमचे आहे ना तीनशे पर्यंत माल पाहून, तीन तीन अकरा पर्यंत आहे.
तीनशे पर्यंत माल भाव. ओके ओके.
फक्त माल बघून.
मग हा
मीडियमचे मीडियमच लागणार, मीडियमचे भाव मीडियमच लागणार आणि मोठे माल मोठेच भाव लागणार.
बरोबर आहे. ओके, मग यांचं काय?
बोला हो, किती जाळ्या आहे तुमच्या?
हे सत्तावीसशे, त्या पस्तीसशे.
काय लावायचे याचे, काय लावायचे याचे, काय लावायचे?
त्याचे लावा पाव खाली होईल त्याचे पावणे तीनशे लावा याच्यावाले.
खाली व्हायचे बोला.
तुमची काय रेंज एक
दोनशे एकतीस रुपये हा खाली होईल, हा दोनशे एकाहत्तर रुपये खाली होईल. खाली व्हायचे भाव,
दोनशे माल पहा ना, दोनशे एकाहत्तरचा आहे.
खाली व्हायचे सांगू राहिले माऊली मी.
नाही हो, त्या मापात market नाही ना, market नाही तसं.
हा, आज काय market आहे
तीनशे साडेतीनशे पुढं चालू आहे.
लोकलचे? एवढे
एक्सपोर्टचे चारशे अकाउंटचे पावते
साडेतीनशेत माल खाली होऊ राहिले एक्कावन्न, साडे चार चारशेच नाही, त्यांची पाचशेचे पावते राहू द्या.
<laughs> बरोबर आहे.
सिरियल हा
साडेतीनशेतच माल खाली होऊ राहिले. तुम्ही किती टॉपचे माल द्या. माझ्या दोन गाड्या जाऊन आल्या ऑलरेडी.
पंचावन्न
आणि तीस माल आहे
एवढे नाही.
किती लावले?
तीनशे
तीनशे. याचे दोनशे एकावन्न का? ओके,
माल काय हो, माल चांगला आहे हो तो माल.
मीडियम माल आहे. याचे चालू आहे तीनशे तर लावले ना तीनशे.
अहो मेडे पण साफसुथरा आहे डायरेक्ट.
बरोबर.
दोनशे एकाहत्तरची पावती याची माझ्या दाखवू का तुम्हाला?
खाली व्हायला महत्व राहते.
खालीच खाली त्याच्या त्याच्या खालीच होणार. हे बघ, हा गाळा आहे ना, हा बा हा गाळा याच्या शंभर टक्के खाली दोनशे एकाहत्तर रेल.
दोनशे एकाहत्तर.
हे बा खाली व्हायचाच बाय.
तिकडे दहा रुपये सूट कमी होत नाही त्या गाड्याला. किती गॅरंटी आहे ना तो लई मोठं. हा?
याचे किती गेले मग आता?
नको टाकू रे बाबा.
बरं बाबा.
लग्न बाकी आहे माझं.
<laughs> व्हिडिओत आल्यावर लग्न नाही होत का?
अरे बिगर लागणार लग्नाचा त्याचा काय संबंध?
नाही ना. कर्जेवाले आहे ना, ते येते ना व्हिडिओ.
नाही हो, कर्जेवाले काय?
बरं बाबा.
क्या बोलते मतलब? बोलो.
खाली होने के हिसाब से बोलो, तुम्हारे को मालूम.
सा- साढ़े तीन सौ, साढ़े तीन सौ.
मजा केलं, बोलो.
आता बोलो, बोले तो बोला, तुम बोलो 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 तो हाँ?
एक सत्तर लगा.
कितना?
एक काम कर दो.
नहीं, एक काम करो.
हाँ.
हाँ, बोल.
एक्क्याऐंशी करो, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी.
तुम्हारा गाला बहुत अच्छा है चाचा.
आप वीडियो शूटिंग कर रहे हैं क्या?
उधर जाके चलो.
N T C.
सत्तर जाळ्या सांगितलं का त्यांना? बाकीच्या गाडीतल्या येणार आहे.
गाडीतल्या आणि प्रत्येक गाडी येऊ राहिली, त्याच्यामध्ये पण आहे तिच्या जाळ्या.
इकडे.
आणि तिकडं काय बरं बंद केला का तो? तुम्ही चला.
तिकडे मी येत राहिलो.
हा, तुम्ही चालायचं.
ऐ, सत्तर जाळ्या.
किती गाडी?
तिथे जाऊन कमी नाही होणार ना चाचा भाऊ?
म्हणजे या आल्यावर खाली करायचे नंतर.
चाचा. उधर कम नहीं होगे ना?
हा.
नहीं, कम नहीं होंगी, मैं खुद रहूंगा.
हाँ. चाचा, इधर देख लो, सभी जाले देख लो.
हा, जाली देख लो.
हाँ.
तुम्ही रेकॉर्डिंग करो.
दोनशे एक्क्याऐंशी रेकॉर्डिंग करो.
पुरी जाळी पाहून घ्यायची, पुरी पाहून घ्या. चांगला माल आहे ना?
जास्ती बा- बारीक नाही निघणार ना.
हाँ.
नाही हो, चाचा, बारीक काय आता तुम्हाला काय खोटं बोलणार आहे का चाचा? हा? हा.
तर मित्रांनो, आजचे आपण हे बाजारभाव जाणून घेतले. अ, आर्यमान, शाहू एकशे आठ या सर्व व्हरायटींचे काय बाजारभाव चालू होते एक्सपोर्टसाठी, गुवाहाटीसाठी, आपण हे सर्व व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, संध्याकाळच्या टोमॅटो बाजारभावाच्या डेली अपडेटसाठी आपल्या shetikatta पेजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.